आम्ही आलोय निखिलच्या हळदींना, तेही भर दुपारी अडीच वाजता, कारण आहोंना झाला लेट त्यांची कामं आवरायला. तुमच्याकडे चिंटू पिंटू करावल्यांना देतात का पैसे हळदी दिवशी? आमच्याकडे देतात. नेक्स्ट लेवलची एक्साइटमेंट असते लेकरांची. शेवटी तुला किती मिळाले, मला किती मिळालेचा हिशोब करून जवळच्या दुकानात जातात आणि मस्त काहीतरी खाऊन पिऊन येतात. अरू काही महिन्यांचा असताना गिफ्ट मिळालेला येल्लो शर्ट त्याला आत्ता होतोय. या आहेत वरमाय, निखिलची आई, आणि या आत्या. दोघीही आपले व्हिडिओज पाहतात. मग थोडं थोडं जेवून घेतलं. वडे छान वाटले खायला. हे आहे निखिलचं गावाकडचं घर. काकींनी खूप सारे वडे दिले घरी न्यायला. दुसऱ्या दिवशी सकाळी साडे अकरा वाजता निखिलचं लग्न होतं. मला साडी नेसायला आवडते, पण आज ड्रेस घालायची इच्छा झाली. अरुणे पण जेमतेम जॅकेटवाला ड्रेस घातलेला. या पोरांना साधेच ड्रेस आवडतात, भारीतले ड्रेस पडून राहतात कपाटात तसेच. हे आमचे नवरा नवरी विधीच्या लुकमध्ये, हे रिसेप्शन लुकमध्ये. एक मिनिट संपल्या कारणाने आजच्या ठळक बातम्या इथेच संपत आहेत. पुन्हा भेटू आपण पुढच्या भागात. या तुम्ही परत. हां.